तर मंडळी, गुढीपाडवा जवळ आला आहे म्हटल्यावर काहीतरी पारंपरिक गोडाचा पदार्थ तर व्हायलाच पाहिजे. म्हणून आज मी तुम्हाला सुंदर, सुवासिक व चवीला उत्कृष्ट अशा केसरी भाताची रेसिपी दाखवणार आहे. त्याचबरोबर मी हर्ष तुमच्या साऱ्यांचे udarbharan मध्ये खूप खूप मनापासून स्वागत करतो आणि तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला माझ्याकडून येणाऱ्या गुढीपाडवा व नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
udarbharan ला सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओजचे अपडेट्स मिळवण्यासाठी घंटी जरूर वाजवा.
तर मंडळी, केशरी भात करण्यासाठी आपण इकडे 1 वाटी बासमती तांदूळ घेतला, स्वच्छ धुवून घ्यायचा आणि त्यानंतर तो असं एक 5-10 मिनटं पाण्यात ठेवायचा, भिजत ठेवायचा आणि मग पाणी निथळून घ्यायचा. त्यानंतर आपण इकडे 1/4 वाटी साखर घेतलेली आहे. आपण इकडे केशर गरम पाण्यामध्ये थोडंसं भिजवून घेतलेलं आहे. त्यानंतर काजू आणि मनुका घेतले आहेत. काजू आपण असा अर्धा तुकडा करून घ्यायचा आहे. थोडंसं मीठ घेतलेलं आहे. इकडे एक 7 ते 8 लवंग, 1 इंच दालचिनीचा तुकडा, एक 4 वेलच्या आपण ठेचून घेतलेल्या आहेत आणि आपण इकडे 1.25 वाटी पाणी घेतलं आहे. एकच वाटीने सगळं माप घ्या तुम्ही. आता आपण केशरी भात करायला घेऊया. तर मंडळी, केशरी भात बनवण्यासाठी आपण इकडे पॅनमध्ये 3 मोठे चमचे घरचं साजूक तूप घेतलं आहे, ते तापवून घेतलेलं आहे. त्यात आता आपण लवंग, वेलची आणि दालचिनी टाकायची आहे. लवंगा छान आपण तुपावर फुलवून घ्यायचं आणि तुपामुळे ना या भाताला खूप सुंदर फ्लेवर येतो, म्हणून तेलाच्या ऐवजी तुम्ही तूपच वापरा. छान आपण हे लवंग फुलवून घेणार आहोत. तर म्हणजे इकडे आपल्या लवंगा छान फुलवून झालेल्या आहेत तुपावर, त्यामुळे त्याचा छान असा जो फ्लेवर असतो तो येतो. आता यात आपण बासमती तांदूळ टाकायचा आहे. हा आपण छान या तुपावर परतवून घेणार आहोत. त्याचसोबत ना आपण इकडे हे जे ड्रायफ्रूट्स घेतले होते ना तेही टाकायचे आहेत, मनुका आणि किसमिस आणि काजू. तुम्हाला जर बदाम वगैरे आवडत असेल तर तेही घ्या तुम्ही. एक 2 ते 3 मिनिटं आपण हा तांदूळ छान परतवून घ्यायचा आहे, म्हणजे त्याचा एक मस्त फ्लेवर येतो आणि तो छान सुटसुटीत होतो. तर मंडळी, आपला हा बासमती तांदूळ छान परतवून झालेला आहे. इतका मस्त असा अप्रतिम सुवास येत आहे ना की विचारू नका. आणि मंडळी, आपण हा बासमती तांदूळ घेतलाय, तो तुकडा व्हायला नाही पाहिजे म्हणून हा परतवताना खूप अलगद हाताने परतवा. यात आता आपण हे केशर टाकूया, चवीनुसार मीठ टाकूया आणि आपण जे पाणी घेतलेलं होतं तेही टाकायचं आहे. पाणी खूप घेऊ नका, कारण की कसं असतं की आता आपण साखरही टाकणार आहोत, तर साखर टाकल्यावरही त्याला छान असं पाणी सुटणार आहे. मस्तपैकी आपण हे मिक्स करून घेऊया आणि ह्याला कड येऊ द्यायचं आहे. आपण बेसिकली हे उकळवून घ्यायचं आहे.
तर मंडळी तुम्ही इकडे पाहू शकता मस्त अशी उकळ फुटली आहे आपल्या भाताला. आपण गॅसची फ्लेम मीडियमवर ठेवायची आहे, मीडियम टू स्लोवर ठेवायची आहे आणि ह्याला झाकण लावून छान होऊ द्यायचं आहे. आता मंडळी यातनं आपण थोडंसं मीठ घातलं आहे, कारण की कसं असते की आपण जेव्हा गोडाचा पदार्थ करतो ना त्यात जरासं मीठ टाकायचं, त्यामुळे गोडाचा पदार्थ खूप सुंदर होतो. आणि तुम्हाला जर माझे रेसिपीज आवडत असतील ना तर खाली सबस्क्राईबचं एक लाल बटन आहे ते नक्की दाबा आणि त्याच्या बाजूला एक घंटीही आहे तीही दाबा. हे आपण असंच एक 5 ते 7 मिनटं होऊ द्यायचं आहे, भात कंप्लीट नाही शिजवायचा आहे. आपण इकडे भात 75% शिजवून घेणार आहोत, कारण की साखर टाकल्यावर तो परत शिजवायचा आहे आपल्याला भात. तर मंडळी इकडे एक छान 5 मिनटं झालेली आहेत आणि मस्त अशी वाफ सुटलेली आहे आपल्या भाताला. खूप सुंदर सुवास येत आहे, तुम्ही पाहू शकताय किती छान दिसतोय आपला भात. आपण एकदा चेक करून घेऊया आणि अलगद हातानेच तो चेक करायचा आहे, नाहीतर मग भात मोडतो. आहा हा, एकदम अप्रतिम झालेला आहे. मस्त त्याचा तांदळाचा भात बघा कसा लांबा लांबा आहे, छान सुंदर. यात आता आपण साखर टाकूया. आपण इकडे 1/4 वाटी साखर घेतली आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसारही घेऊ शकतात. छान आता आपण हे मिक्स करून घेणार आहोत. अलगद हाताने आपण हे मिक्स करायचं आहे. आणि इकडे वेलची वगैरे टाकलेली होती ना आपण, त्यामुळे खूप सुंदर सुवास येत आहे त्याचा. एकदम छान असा हा केशरी भात मस्त गुडीपाडवा स्पेशल आपला तयार होणार आहे. आत्तापासूनच तुम्ही पाहू शकता किती मस्त दिसतोय तो. छान हे मिक्स करून झालेलं आहे. आता आपण ह्याला झाकण लावून पुन्हा एक 5 मिनटं व्यवस्थितपणे होऊ द्यायचं आहे. पाणी आटलं पाहिजे आणि भात व्यवस्थित कोरडा झाला पाहिजे. तर मंडळी इकडे एक 5 ते 7 मिनटं छान झालेली आहेत. आता आपण आपला भात तयार आहे का ते चेक करून घेऊया. मस्तपैकी असा आपला छान केशरी भात तयार झालेला आहे मंडळी. तुम्ही पाहू शकता किती सुंदर दिसतोय आणि त्याचबरोबर ना इतका अप्रतिम घमघमाट येतोय ह्याचा की विचारू नका. हा मी आता जास्ती हलवत नाही, नाहीतर मग ते भात मोडतो. आता आपण हा मस्त ड्रायफ्रूट्स घालून छान सर्व करून. तर मंडळी आपला हा मस्त अप्रतिम गरमागरम असा छान गोड केशरी भात मस्तपैकी तयार झाला आहे. आपण त्याला वरतून छान ड्रायफ्रूट्स पिस्त्याने डेकोरेट करून घेतलेला आहे. तर मंडळी तुम्ही ही रेसिपी या गुढीपाडव्याला नक्की ट्राय करा आणि कशी वाटली ही रेसिपी हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये तुम्हाला मला नक्की कळवायचं आहे. माझ्या या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीबरोबर हा व्हिडिओ शेअर करा आणि त्याच्याबरोबर ही रेसिपीही शेअर करा. आणि त्याचबरोबर जर तुम्ही अजूनही udarbharanला सबस्क्राईब नसेल केलं तर जरूर सबस्क्राईब करा.